नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत जी नवीन रिक्रुटमेंट निघालेली आहे तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. म्हणजेच कोणत्या पोस्टसाठी ही रिक्रुटमेंट असणार आहे, त्यानंतर कास्टवाईज तुम्हाला व्हॅकन्सी किती असणार आहे, त्यानंतर त्या पोस्टला ॲप्लाय करण्यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तसेच पेमेंट किती लागणार आहे, त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स म्हणजेच ॲप्लिकेशनला सुरुवात कधी होणार आहे आणि लास्ट डेट कधी असणार आहे, तसेच एक्झाम फी किती लागणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहतात येलमामे पवन हे यूट्यूब चॅनल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर एज्युकेशन रिलेटेड तसेच जॉब रिलेटेड व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करत असतो. तर जे विद्यार्थी नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत बघा फायरमन्स रेक्युअर या पदासाठी ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. गट ड संवर्गातील हे पद असणार आहे आणि हे सरळ सेवेमार्फत तुमची सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. त्यानंतर बघा आता इम्पॉर्टंट डेट्स बघूयात या या रिक्रुटमेंटचे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी सुरुवात होणार आहे. त्यानंतर शेवटची जी तारीख आहे तर ती असणार आहे सतरा पाच दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे या पोस्टला अप्लाय करण्यासाठी. पोस्ट कोणती असणार आहे आपली फायरमन रेक्युअर या पोस्टला लास्ट डेट सतरा पाच दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर फी भरण्यासाठी सुद्धा सेम डेट असणार आहे सतरा पाच दोन हजार चोवीस. त्यानंतर जे प्रवेशपत्र आहे एक्झामचं तर ते परीक्षेच्या सात दिवस आधी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता हे इम्पॉर्टंट डेट्स होत्या. त्यानंतर आता बघूयात कास्टनुसार तुम्हाला वॅकन्सी किती असणार आहे. येथे बघा एस सी कॅटेगरीसाठी सर्वसाधारण आरक्षण दिलेलं आहे, त्यानुसार इथे दिलेलं आहे. बघा टोटल जे एस सी कॅटेगरीसाठी जागा ज्या आहे तर त्या वीस जागा असणार आहे. टोटल टोटल एस सी कॅटेगरीसाठी वीस जागा असणार आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी कॅटेगरीसाठी दहा जागा असणार आहे टोटल. त्यानंतर विजा अ म्हणजेच व्ही जे ए ही जी कॅटेगरी आहे यासाठी चार जागा आहे. त्यानंतर भज ब म्हणजेच एन टी बी कॅटेगरीसाठी चार जागा, एन टी सीसाठी चार जागा आहेत. त्यानंतर एन टी डीसाठी तीन जागा असणार आहे. त्यानंतर एस बी सी कॅटेगरीसाठी टोटल तीन जागा आहे. त्यानंतर ई माव म्हणजेच ओ बी सी कॅटेगरी जी आहे तर यासाठी एकोणतीस जागा असणार आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी पंधरा जागा आणि एस ई बी सी या कॅटेगरीसाठी पंधरा जागा असणार आहे आणि खुला प्रवर्गासाठी त्रेचाळीस जागा असणार आहे. अशा टोटल तुमच्या जवळपास दीडशे जागा ह्या फायरमन या पोस्टसाठी असणार आहे. त्यानंतर हे जे आरक्षण आहे, महिला आरक्षण, माजी सैनिक, हे तुम्ही डिटेल बघू शकता. त्यानंतर आता पुढे बघूयात, माहिती घेऊयात. जे पोस्ट आहे आपली फायरमन, त्यासाठी वेतन श्रेणी काय असणार आहे, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे बघूयात. अग्निशमन विमो विमोचक, त्यालाच आपण फायरमन रेक्युअर असं म्हणत असतो, ह्या पोस्टचं नाव आहे. त्यानंतर यामध्ये पेमेंट किती भेटणार आहे बघा, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या दरम्यान तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर या पोस्टला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती काय लागणार आहे बघा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक, म्हणजेच तुमचं दहावी पास असणे गरजेचं आहे. त्यानंतर राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा सहा महिन्याचा जो कोर्स आहे अग्निशमन प्रशिक्षण, तर हा कोर्स तुमचा कंप्लीट असणे गरजेचं आहे, म्हणजेच उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतर आता तिसरी जी अट आहे M I C I T परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. त्यानंतर मराठीचे नॉलेज तर असणारच आहे तुम्हाला. आणि त्यानंतर बघा शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती महिलांना वेगळी असणार आहे आणि पुरुषांना वेगळी असणार आहे, त्याची माहिती आपण डिटेल्स बघूयात. त्यानंतर खुला प्रवर्गासाठी एज वयोमर्यादा पण दिलेली आहे, ती आपण डिटेल कास्टनुसार खाली बघ बघणारच आहोत. इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही दहावी पास असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला अग्निशमन अग्निशमन प्रशिक्षण जे आहे ते सहा महिन्याचा जो कोर्सेस असतो तर तो कंप्लीट असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे M S C I T complete असणे गरजेचं आहे. हे जर तिन्ही तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच या पोस्टला अप्लाय करू शकता. आता त्यानंतर बघूयात आता शारीरिक अर्हता जी आहे तर ती बघूयात. पुरुषांसाठी बघूयात पहिल्यांदा. उंची जी आहे तर ती एकशे पासष्ट लागणार आहे पुरुषांसाठी. त्यानंतर वजन पन्नास किलोग्रॅम. त्यानंतर चेस्ट जी आहे न फुगावता एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगून शहाऐंशी सेंटीमीटर झाली पाहिजे, म्हणजे किमान फाईव्ह सेंटीमीटर एक्सपांड झाली म्हणजे वाढली पाहिजे. त्यानंतर दृष्टी जी आहे तर ती सामान्य असली पाहिजे आणि ठेवण जी आहे उमेदवार शारीरिक व मानसिक सुदृढ असला पाहिजे. आता महिलांसाठी बघूयात. महिलांसाठी उंची जी आहे तर ती एकशे बासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे आणि त्यानंतर वजन जे आहे तर ते पन्नास किलोग्रॅम कमीत कमी असलं पाहिजे. आणि महिला उमेदवारांसाठी ही चेस्ट जी अट आहे तर ती लागू नाही. त्यानंतर दृष्टी जी आहे तर ती सामान्य असली पाहिजे आणि उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असला पाहिजे. आता ही झाली शारीरिक अर्हता. त्यानंतर शारीरिक क्षमता व चाचणी जी आहे मैदान त्याविषयी माहिती घेऊयात. सोळाशे मीटर धावणे हे तुम्हाला तीस गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवर खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर शिडीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे. आरंभ रेषेपासून शिडी जी आहे तर ती वीस फूट अंतरवर असणार आहे. तुम्हाला त्याच शिडीने चढायचं आहे, त्याच शिडीने खाली यायचं आहे. हे तुम्हाला वीस गुणांसाठी ही ॲक्टिव्हिटी असणार आहे. त्यानंतर पुढे काय आहे बघा, पन्नास किलोग्रॅम वजनाची मानव मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने वीस मीटर जे आहे तर ते तुम्हाला धावायचं आहे. यासाठी वीस गुण असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे. वीस फूट उंचीपर्यंत इथे हां रस्सीवर चढणे व उतरणे यासाठी वीस मार्क्स असणार आहे. त्यानंतर पुलअप्स जे आहे तर ते वीस पुलअप्स काढायचे, पुलअप्स तुमचे दहा मार्क्ससाठी असणार आहे. असा टोटल तुमचा शंभर मार्क्स हे गुण असणार आहे. त्यानंतर बघा, महिलांसाठी त्यांनी दिलेलं आहे शारीरिक क्षमता जी मैदानी चाचणी आहे त्याविषयी आठशे मीटर तुम्हाला धावायचं आहे, हे तीस गुणांसाठी असणार आहे. मुलांसाठी सोळाशे आहे आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे आहे. त्यानंतर जमिनीपर्यंत सेम जे मुलांचं आहे सेम गुण असणार आहे त्यांना. त्यानंतर जे वजन आहे मानव प्रतिकृती तर पुरुषांना किती आहे पन्नास किलोग्रॅम आणि ज्या महिला आहे तर त्यांना चाळीस ग्रॅम असणार आहे. मार्क्स सेम असणार आहे वीस मार्क्स. त्यानंतर गोळाफेक आहे महिलांना दहा मार्क्ससाठी आणि त्यानंतर लांबोडी आहे दहा मार्क्ससाठी आणि त्यानंतर पुलअप जे आहे तर ते दहा पुलअप्स किती मार्क्ससाठी दहा मार्क्ससाठी असणार आहे. असा टोटल तुम्हाला शंभर मार्क्सचं हे मैदानी चाचणी तुमची असणार आहे. इकडे पुरुषांसाठी आणि इकडे महिलांसाठी हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. त्यानंतर आता पुढे बघूयात वयोमर्यादा जी आहे तर त्याविषयी माहिती घेऊयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादेविषयी आपण माहिती घेऊयात. जे किम खुला प्रवर्ग आहे इथे बघा, किमान खुला आणि मागासवर्गीय अनाथ यांच्यासाठी किमान म्हणजे कमीत कमी वय तुमचं अठरा वय कंप्लीट असलं पाहिजे. कमाल जी वयोमर्यादा आहे खुला प्रवर्गासाठी तीस असणार आहे, मागासवर्गीय अनाथ यांच्यासाठी तेहतीस एज लिमिट असणार आहे. हे झालं मागासवर्गीय अनाथ मुलांसाठी. आता बघा प्रावीण्यप्राप्त खेळाडू जे आहे तर त्यांच्यासाठी बघा मागासवर्गीय तसेच अनाथ हे दोन्ही साठी किती असणार आहे तेहतीस वर्षे एज लिमिट असणार आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू जे आहे तर त्यांसाठी खुला वर्गासाठी त्रेचाळीस, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीसच असणार आहे. तसेच माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांसाठी खुला वर्गासाठी पंचेचाळीस, सेम मागासवर्गांसाठी पंचेचाळीस असणार आहे.
आता बघा, आता एज लिमिट बघितलेलं आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक एक्झाम फी किती लागणार आहे. बघा, तुम्ही जर मागास प्रवर्गातील असाल तर तुम्हाला नऊशे रुपये फी लागणार आहे आणि जे खुला प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांना हजार रुपये फी लागणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत जी फायरमन रे रेस्क्युअर ही जी पोस्ट आहे, ग्रुप गट ड ची जी ही पोस्ट आहे, तर त्याविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काय तुम्हाला डाऊट्स असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.